राज्य शासनाच्या माझी वसुंधरा 4.0 अभियानात रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्याने उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. अभियानांतर्गत खालापूर तालुक्यातील वडगाव, तांबाटी, साजगाव ग्रामपंचायतींना पुरस्कार जाहीर झाला असून कोकण विभागात सर्वोत्तम कामगिरीत रायगड जिल्हा परिषद अव्वल ठरला आहे. भूमी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाच्या 5 घटकांवर आधारित माझी वसुंधरा अभियान 4.0 हे अभियान 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीत राबवण्यात आलं. या अभियानात रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला होता. माझी वसुंधरा अभियान 4.0चे मूल्यमापन क्षेत्रीय मूल्यमापन समितीने प्रत्यक्ष भेटी देऊन केले व राज्य शासनाला अहवाल सादर केला होता. माझी वसुंधरा अभियान 4.0 मध्ये 5 ते 10 हजार लोकसंख्या असणाऱ्या गटात खालापूर तालुक्यातील वडगाव ग्रामपंचायतीने कोकण विभागात पहिला तर राज्यात 7वा क्रमांक मिळवल्याने ग्रामपंचायतीला 50 लाख रुपये बक्षीस प्राप्त होणार आहे. Karjat Live Amol Kumar Jain, Alibag.